हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजचा दिवस तर गेलेलाच आहे. आत्ता 10:30 वाजून 5 ते 10 मिनटं झालेली आहेत, म्हणजे 10:40 झालेले आहेत. व्हिडिओ खूप लेट बनवत आहे, पण खूप दिवस झाला व्हिडिओ बनवलेला नाही आहे आणि तुमच्यापर्यंत आलेला पण नाही आहे. ऑलरेडी गॅलरीत आहेत एक दोन पडून, पण थोडेसं एडिटिंग बाकी आहे त्याचं, त्यामुळे ते तुमच्यापर्यंत आलेले नाही आहे. तर व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे एकच होतं की काय झालं होतं, आज 8 दिवसा मी तुम्हाला म्हणजे आज 8 दिवस झाले, गेल्या शुक्रवारी तुम्हाला मी एक व्हिडिओ शेअर केला होता, तो म्हणजे आपला गुरुवारच्या रुटीनचा. आणि शनिवारी मात्र एक सकाळी सकाळी काय झालं, नाश्ता पाणी वगैरे झालं आणि एक 10:30च्या दरम्यानमध्ये साहेब गेले होते बाहेर ह्याला शाळेत जात होते. आता मुलांचे ॲडमिशन वगैरे चालू झालेले आहेत, तर त्यासाठी थोडंसं ह्याचं काम होतं, शाळेचंच काम होतं, त्यासाठी ते गेले होते बाहेर. पण जाता जाता रस्त्यामध्ये काय झालं, थोडंसं आता रस्ता वाहन म्हटलं की थोडंफार हे होतंच, तर त्यासाठी जाता जाता ह्यांना एक रिक्षावाल्यानं थोडासा कट घेतला, त्यामुळे त्यांना त्या रिक्षाचा धक्का लागला. तर एक जबरदस्त असा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ह्यांना खूप सारी जखम झाली, हाताला टाके वगैरे पडले, दोन्ही गुडघेसुद्धा फुटले आणि लगे ॲडमिट केलं होतं लगेच दवाखान्यामध्ये. तर सर्व टेस्ट वगैरे झाल्या आणि स्वामी कृपेने, आपल्या शिवभोलेनाथाच्या कृपेने सोन्याचा दिवस निघाला. खूप छान, म्हणजे एक आणि असं आपण म्हणतो की एक आणि टळली की 12 आणे टळतात, तसं आपली म्हणजे संकट एक टळलं की 12 संकट टळतात असं म्हणतात ना, त्याप्रमाणे आपलं जे संकट होतं ते स्वामींनी तारून नेलं, आपल्या भोलेनाथानं तारून नेलं असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, रस्त्यावरचा गाडीवरचा मार एकदा लागला तर खूप लागतो आणि ह्यांनासुद्धा खूप प्रमाणामध्ये लागलेला आहे. पण झालं काय की डोकं जे आहे त्या डोक्याला पण त्यांनी स्वतःसुद्धा थोडासा प्रयत्न केला की मला लागू नये याचा, आणि लागलेलं पण नाही आहे. कारण रोडवर एकदम असा रस्ता पण खूप निब्बर असतो आणि त्यामध्ये एकदम भयानक मार लागतो. तर त्यावेळेला खूप आम्ही घाबरून गेलो होतो, कारण सूज वगैरे एकदम भरभर हातावरती पण आली होती, तोंडावरती पण आली होती, तोंडाला मुक्का मार लागलेला होता, बोलता येत नव्हतं. आणि त्या एकदम म्हणजे दवाखान्यात नेल्यावर सुद्धा एकदम म्हणजे अवस्था अशी बेकार झाली होती की कपडे वगैरे सुद्धा अंगावरचे पूर्ण फाटले होते. आणि तो माणूस जो होता तो म्हणत होता माझी काहीच गलती नाही आहे, पण रस्त्यावरचे सुद्धा लोक माणुसकी जिवंत आहे म्हणायला सुद्धा काहीच हरकत नाही आहे. काही लोकांनी बरंच सहकार्य केलं, म्हणजे एका रिक्षावाल्यानं दुसऱ्यानं गाडी म्हणजे हे केली, व्यवस्थित उचलली, रोडच्या साईडला बाजूला लावली, व्यवस्थित गॅरेजसमोर ठेवली आणि दुसऱ्यानं हॉस्पिटलला लवकर नेण्याचा प्रयत्न केला. पण जो रिक्षाच्या बाजूनं धडकला होता ना, म्हणजे जो मागून येऊन ज्यानं कट मारला होता ना, तो मात्र म्हटला चला आपण दवाखान्यात जाऊ आणि जाऊ म्हटला. जसा रिक्षा पुढं धकला तसाच तो त्यानं काय केला, निसटून जाण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी हे बघितल्याबरोबर गॅरेजवाल्याने सुद्धा लगेच सांगितलं की बाबा तो तुमच्या मागे न येता त्याच्या तो मार्गाने जात आहे. मग ह्या रिक्षावाल्यानं आणि ह्या दोघांनी पण एवढी हुशारी केली, लगे लागोपाठ त्याच्या एवढं म्हणजे जखम झालेली असताना सुद्धा लागोपाठ त्याचा पाठलाग केला आणि त्याच्या मागे जाऊन एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर त्याला लगेच गाठलं. गाठल्याच्या नंतर मग जे जे पण हॉस्पिटल जवळ आहे ना त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्या नंतर थांबला तो तिथे, सगळ्यांनी मिळून त्याला थांबवलं, पकडलं आणि मग मुलगा पण लगेच आला, माझा भाऊ, मी आणि मी पण शेजाऱ्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये लगे हात पोहोचले. आणि भाऊसुद्धा लगेच म्हणजे फोन आल्याबरोबर सगळे आम्ही तिथं जमा झालो. पण काय असतं ना, ज्यावेळेस माणूस किती पण असले ना तरी पण ज्यावेळेस आपण दुःख समोर जे बघितलेलं नाही किंवा एकदम समोर येतं त्यावेळेस आपण घाबरून जातो. तर तीच कंडिशन आमची पण झाली होती. तर एकदम म्हणजे टेस्ट वगैरे सर्व केले व्यवस्थित, पण रिपोर्ट वगैरे सुद्धा व्यवस्थित नॉर्मल असे आले. क्रिटिकल असं म्हणजे कुठलीही कंडिशन झालेली नाही आहे. फक्त हाताला मात्र एक जबरदस्त मार लागलेला होता. पूर्ण तळहात जो आहे तो एकदम काळा निळा पडला, प्रत्येक जागेवर खरचटलेला आहे. इथे तर एक 3-4 टाकेसुद्धा पडलेले आहेत आणि हात एकदम भरभर असा पूर्ण सुजून गेला होता. तर त्यासाठी म्हणजे ही जी कंडिशन होती ना त्यामध्ये एक 4-8 दिवस आम्हाला काहीच सुधारलेलं नाही आहे. त्यामध्ये पुन्हा जसं पण माहिती होईल तसं पाहुणे रावणे सगळे जे आहेत ना म्हणजे आपले नाते, तर ते भेटायला येत होते. तर त्यासाठी मी कुठलाही व्हिडिओ वगैरे टाकलेला नव्हता. आणि खूप छान म्हणजे कसं असतं, पैशाचा जो हे आहे ना प्रॉब्लेम आहे तो कसाही आपण सावरून घेतो, पण माणसाची जर हानी झाली तर आपल्याला ती सावरणं होत नाही, तसं झालेलं आहे. तर त्यासाठी म्हणजे काही लोक असे आहेत की जे पण आपल्या तोंडओळखीचे आहेत किंवा आपले तर आपले नातेवाईक आपल्याला कुठेच कमी नाही येत, सर्व गोष्टीमध्ये सावरून येतात, सांभाळतात, साथ देतात. पण जे पण आपल्या ओळखीचे नाही त्यांनी पण खूप म्हणजे छान हे केलेलं आहे सपोर्ट. म्हणजे बाबा तुम्हाला काही गरज लागली तर सांगा किंवा तब्येत कशी आहे हे पण 2-4 वेळेस विचारलं तर माणसाला खरंच खूप भारी वाटतं की बाबा बघा आपण म्हणजे कुठलाही संबंध नसताना सुद्धा आपली खूप म्हणजे काळजीनं लोकं विचारतात, हे किती मोठेपणा वाटतो ना. तर त्यांनासुद्धा माणसाला म्हणजे एक आपल्या पाठीशी कुणीतरी आहे बाबा, आपल्याला कुणीतरी विचारतं ह्याचं एकदम माणसाला मनसुद्धा भरून येतं आणि त्यानं आपलं म्हणजे एकदम मनाचं जे समाधान आहे ते सुद्धा खूप लाभतं माणसाला. तर चला मी आज उशीर पण खूप झालेला आहे, त्यासाठी तुमच्याशी थोडासा व्हिडिओ शेअर करावा म्हणून थोडंसं बोललेले आहे. तर सर्वांना अशीच साथ मिळावी, सर्वांना म्हणजे सुख समाधान लाभावं. तर स्वामी कृपेने सर्वजण सुखी समाधानी राहावे एवढीच इच्छा आहे. तर चला सर्वांना पुन्हा एकदा बाय आणि ओम नमः शिवाय. माणसं कसे असतात ना, किती आपण म्हटलं ना की बाबा तुमचा गुन्हा आहे, पण स्वतः कधीच कबूल होत नाहीत की माझा गुन्हा आहे म्हणून. तर तसंच आमच्या बाबतीतही झालेलं आहे. जो रिक्षावाला होता ना त्याने एवढा कट मारला, तो तीळभरही माझा गुन्हा नाही असं म्हणत पूर्ण दिवस त्यांनी केला. अखेर शेवटी तो निघून गेला. पण ज्यावेळेस त्याचे पुरावे आम्ही शोधले, मुलांनी रात्रीच्या 10 वाजेपर्यंत म्हणजे पूर्ण 12 तास त्याच्यामध्ये घातले. घरी यायला त्याला तब्बल 11-12 वाजले होते. पूर्ण दिवस त्याच्यामध्ये घातला. ज्यावेळेस त्याचा पुरावा हाती लागला त्यावेळेस त्यांनी फोन करून स्वतः सांगितलं की बाबा हो माझी गलती थोडी आहे, सगळी नाही पण थोडी आहे, थोडी तरी गलती तो पुरावा मिळाल्याच्यानंतर कबूल झाला. आणि त्याने बस म्हणजे किती हे असतात ना, स्वतः गुन्हा करून सुद्धा <coughs> गुन्ह्याची कबुली मात्र कोणी देत नाही येतं बाबा की हो आपल्याकडून गलती जी होऊ नाही ती झाली, खूप म्हणजे नुकसान जे व्हायचं होतं ते झालं नाही, त्यासाठी आपण देवाचे आभार मानावे, आपल्यालाही कुठं धक्का लागला नाही, त्याच्यासाठी आपण काहीतरी करावं असं त्यांना काहीच वाटत नाही. शाप माझं काहीच काम नाही, इथं माझी काही गलतीच नाही, मी काही करणारच नाही असे म्हणून मोकळे होतात. त्यासाठी खूप म्हणजे हे वाटतं की एवढं करूनसुद्धा नाही म्हणायला किती माणसं हे असतात, खोटं बोलतात पण एकदम असं रेटून बोलल्यासारखं बोलतात, असं म्हणजे शिरजोरी केल्यासारखं एकदम जास्त बोलतात. तर ते म्हणायला त्याचं खूप एकदम आश्चर्य वाटत होतं. ज्यावेळेस आम्ही पूर्ण तो CCTV फुटेजमधला व्हिडिओ ज्यावेळेस आम्ही पूर्ण बघितला त्यावेळेस आम्हाला खरंच एवढं आश्चर्य वाटलं ना की आम्ही त्याला दिवसभर जास्त फोर्स केला नाही की बाबा बोललो नाहीत किंवा भांडलो नाही जास्त, कारण आपल्याला माणूस महत्त्वाचं होतं, त्याला भांडणं जास्त महत्त्वाचं वाटत नव्हतं आपल्याला. पण ज्यावेळेस आपल्याला पुरावा सापडला ना, त्यावेळेस मात्र त्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पकडलं. त्यावेळेस त्यानं थोडीशी गाडीची नुकसान भरपाई दिली माणसाचं. तर आम्ही त्यांना जास्त हे नाही केलं. आम्हाला पैसा दे असं त्याला म्हणायचं नव्हतं, पण तुझी गलती आहे हे मात्र मान्य कर, एवढंच त्याने म्हणावं अशी आमची इच्छा होती. आणि मग त्यानं ती ज्यावेळेस आपल्याला पुरावा सापडला त्याच वेळेस त्यानं ती गलती मान्य केली आणि हे केलेलं आहे. पण इतकं खोटं बोलणं म्हणजे एकदम आश्चर्याची गोष्ट असते. हे एकदम समोरासमोरून ज्यावेळेस माणूस बघतो ना, त्यावेळेस एकदम डोक्याला असं एकदम डोकं आपलं हँग होऊन जातं. तर चला असो, ज्याची त्याची ज्याची त्याची कर्म ज्याला त्याला कामा येतात आणि ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्याला मिळत राहतं. आपलं जे आहे ना ते स्वामी कृपेने सगळं टळलेलं आहे, त्यामुळे आपण जास्त वाद घालत बसलेलो नाही इथं.